नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं. तर सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज पहा आमच्या इकडे एवढा सारा पाऊस आला, भयानक पाऊस आला. तुमच्या इकडे आला काय <laughs> आज पाऊस? आमच्या इकडे लय पाऊस आला आणि पावसानं तर एवढं सारं ओलं केलं. आणि संध्याकाळचा टाईम झाला होता, चार पाच वाजताचीच गोष्ट आहे, पण इतका अंधार झाला होता की भयानक अंधार झाला होता. तर आतापर्यंत आम्ही बसलोच होतो. आता पाऊस उघडला मस्त, म्हणजे पाऊस उघडला म्हणजे पाऊस बंद झाला. तर चला आता कामं करून घेतो मी सर्वात आधी. आयुषच्या पप्पाला म्हटलं बा भाजी काय करायची, भाजी काय करायची. आयुषचे पप्पा म्हणत होते की तू पाहतो म्हणत जर भाजीला काही असलं तर घेऊन येतो, नाहीतर मग घरचीच डाळ काही करून टाका लागेल. तर चला आता मी सर्वात आधी कामं गिमं आटपून घेतो, कारण की स्वयंपाक भाजीचाही टाईम झाला. तर चला मग आता स्वयंपाक करू. पावसाळ्यात मस्त पाऊस जर आला ना तर एवढे मस्त झाडं होतात हिरवे हिरवे गार मस्त. आणि उन्हाळा लागला की आमच्या गावात काही पाणी राहत नाही. पाहू शकता तुम्ही कसे हिरवेगार झाडं झाले, पाया झाडे पण मस्त ओलेगट झाले, मस्त दिसतात ना पावसाळ्याचे मस्त झाडं. मला पण आवडते पावसाळा. कोणाकोणाला आवडते पावसाळा? मला तर लयच आवडते बा पावसाळा. पावसाळ्यात मस्त ओलही व्हायला भेटते, <laughs> मस्त चिखल असला की चिखलातही जायला भेटते. पण लय साऱ्या जणांना आवडत नाही पावसाळ्या पाण्यात जायसाठी, चिखलात जायसाठी, पण मला लय आवडते. <laughs> आता भांडे गिंडे घासून झाले, आता मी रॅकीत ते भांडे लावून ठेवतो पटापट. आपल्याला कामं आवरायचे आहेत आपल्याला, म्हणजे मले बरं. आता अर्धे भांडे लावून झाले, आता अर्धे भांडे राहिले थोडेसे लावायचे, ते पण लावून घेतो मी आता. हे बाकीचे भांडे इथं लावून घेऊ पटापट पटापट, कारण की संध्याकाळचा टाइम झाला. पावसाच्या ना एवढा वांदा झाला म्हटलं, पावसाच्या ना लय टाइम झाला. <laughs> आयुषच्या पप्पानं काय आणलं काय माहीत, आता पाहा लागेल याच्यातनी एक वेळ पाहूनच घेतो काय आणलं. मुंगाची डाळ आणली आयुषच्या पप्पानं, हे पा मुंगाची डाळ आणली. आता मुंगाची डाळच कर लागेल, कारण की सकाळचे दोडके आहेत ना, तर आता ते दोडके मुंगाची डाळ करायला लागेल. पण आयुषच्या पप्पानं आता भांडे घासल्यावर चहा ठेवायचा सांगितला, चहाही ठेवा लागेल. चला आता चहा ठेवतो सगळ्यात पहिले. चहा ठेव, भांडे घासल्यावर का नाही मला लय जीवार येते, चहा ठेवायला सांगितला कोण की. दिला आता आयुषच्या पप्पाले चहा करून. आता घेतो भांडे घासून चहाचे डबल, येतोच मी भांडे घासून. हे मुंगाची डाळ आणि हे सकाळी घेतले ते आयुषच्या पप्पानं दोडके, हे आरून तोडलं. त्याला वाटलं काकडीच होय का म्हणून त्यानं खाऊन पाहिलं, पण त्याला वाटलं नाही गड्या हे काकडी नाही आहे काहीतरी आहे, म्हणून त्यानं काही खाल्लं नाही, फक्त एकच घास खाल्ला त्यातला. तर चला आता हे पहा सकाळची पण भाजी आहे, सकाळची गोबीची पण भाजी आहे. तर आता याचा मी पराठा करणार आहे, कारण की लेकराला सकाळची भाजी मी काही जरी उरली तर मी काय करत असतो, मस्त पिठातनी चुरून कोणतीही भाजी असो फेकून नाही देत. तर मी कोणीही भाजीतनी भाजी जर असली मस्त पीठ घेतो गव्हाचं, त्याच्यात मस्त हे भाजी टाकतो, त्याचा मस्त पराठा बनवतो, पोळी बनवतो.
तर जास्त आता आपल्याला पोळ्या काही करायचं काम नाही, कारण की आपल्याला पराठा बनवायचा आहे सर्वात आधी. सर्वात आधी मी काय करतो, मुंगाची डाळ निसून घेतो, कारण की मुंगाची डाळ दुकानातली कोणती कोणती लय खराब असते ना, त्याच्यासाठी मस्त निसून टिसून घ्यायची, पाखडून घ्यायची आणि मस्त दोन पाण्यानं धुवून घ्यायची. सगळ्यात पहिले निसून घेतो. बाकी ते मस्त मुंगाची डाळ धुतली मी. मुंगाची डाळ मस्त तीन पाण्यानं धुवून घेतली. आता याच्यात टाकू थंड पाणी. थंड पाणी घ्या किंवा गरम पाणी घ्या, कारण की आपल्याला हे चुलीवर गरमच करून घ्यायचं आहे. चुलीवर म्हणजे गॅसवर बरं, कारण की मी चुलीवर स्वयंपाक करत असतो म्हणून मला चुलीची सवय पडली. तर आता हे पाणी आपल्याला मस्त कोमट होऊ द्यायचं आहे. कोमट म्हणजे थोड्यासारखं गरम. आपलं पाणी पण गरम होत आलं. आता याच्यात टाकू आपण थोडीशी हळद. हळद टाकायची थोडीशी आणि मीठ टाकायचं थोडंसं चवीपुरतं. चवीपुरतं थोडंसंच टाकायचं आहे, कारण की आपल्याला फोडणी पण द्यायची आहे ना, तर आणखीन मीठ टाकायच लागते. दोनवर ह्या पायाला थोडीशी अशी उकळी आल्यासारखं झालं. उकळी नाही आली एका परी, पण तुम्ही उकळी येऊ द्यायची असली तर येऊ देऊ शकता, तुम्हाला जर टाईम नसला तर. आता मी बंद करतो गॅस आणि याला दहा मिनटं असं गरम पाण्यात या डाळीला ठेवून देऊ. आपण गरम पाण्यात जर मुंगाची डाळ ठेवली तर त्यांना काय होते, मस्त भिजल्या जाते आपल्या मुंगाची डाळ. नाहीतर काय आपण काय करतो, मुंगाची डाळ डाळ जर अशी भिजत ठेवली आपल्याला दोन तास एक तास लागतेच. अशी जर गरम पाण्यात जर ठेवली, अर्जंटचं जर काम असलं तर पटकन याच्यातनी भिजल्या जाते. तोपर्यंत आपण कांदा लसण कापून घेऊ. झालाय पाऊस सुरू, <laughs> पटकन स्वयंपाक भाजी अटपा लागेल. सर्वात आधी आपण काय करू, या दोडक्यात पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जेवढे दोडके लागले तेवढे तुम्ही घेऊ शकता बरं, तसं काही नाही आहे का बरी, पण मी चारच घेतले, कारण की आम्हाला फक्त दोनच प्लेट भाजी बनवायची होती, त्याच्यासाठी घेतली मी एवढे. आणि लसण घ्यायचा, एक असा कांदा घ्यायचा, एक कढीपत्त्याचं पान घ्यायचं. लसण ठेसून घेऊ, आपल्याला लसूण ठेसूनच लागते, काही वाट्याचं काम नाही की मिक्सरातून नाही काही काढायचं काम नाही. सांबार पण आपल्याला असा बारीक बारीक कापून घ्यायचा आहे, एक प्लेटीतनी टाकून घेऊ बाजूनं. दोडके आपण पाण्यानं आधी धुतले होते, आता काही धुवायचं आपल्याला काम नाही, कारण की ओले होतात मग ते, तर आधीच मी धुवून घेतले. आणि असे बारीक बारीक कापून घ्यायचे, असे गोल गोल, जास्त जाडे नाहीत कापायचे आपल्याला, असेच मी जसे कापले ना तसेच कापून घ्यायचे आहेत. दोडक्याच्या भाजीला आपल्याला जास्त काहीच साहित्य लागत नाही, जे आपल्या घरी असते ना त्याचाच वापर करायचा आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे, जेवढी तुम्ही साधी भाजी बनवसाल ना तेवढी चांगली होते. तर आता हे डाळ शिजेपर्यंत पाच मिनिटात मी हे जे साहित्य होतं हे कापकूप केलं आणि आता पाच मिनिटं पाच मिनिटं झाले डाळीले, आणखीन आपल्याला पाच मिनिटं थांबायचे, म्हणजे एकूण दहा मिनिटात आपली डाळ मस्त भिजून जाते. तोपर्यंत मी काय करतो, सकाळची मस्त गोबीची भाजी होती, ते गोबीचे मी पराठे घेतो करून. तर मी हे पीठ घेतलं, दोन तीन चपात्याचं पीठ घेतलं, त्याच्यात आता हे भाजी घेऊ टाकू ना.
आपल्याला पीठ किती लागते ते भाजीनुसार असते, कमी जास्त आधीच थोडंसं काढून घ्यायचं, कारण की भाजी थोडीशी मला कमी वाटू राहिली. जसं जसं लागलं तसं तसं आपल्याला पीठ घेता येते याच्यातनी. तर सर्वात आधी आपण याच्यातनी मीठ टाकू थोडंसं, कारण की भाजीला मीठ लागलेलं आहे, फक्त आपल्या पिठाला मीठ पाहिजे. आणि थोडंसं तिखट टाकू, जास्त नाही टाकायचं आहे आपल्याला, थोडासारखंच टाकायचं आहे. मसाला जर तुम्हाला टाकायचा असला तर टाकायचा, नाही टाकला तरी पण चालते. आणि थोडीशी हळद घेऊ आपण आणि याच्यात थोडंसं आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलानं काय होते, आपलं पीठ मस्त एकदम मऊ मऊ लवचिक होते आणि आपली जो पराठा आहे तो मस्त भाजल्या जाते, लवकर जळत नाही, काहीच नाही. तर आता हे आपलं मिश्रण जे झालं तयार, ते आपल्याला लगेच पाणी नाही टाकायचं, असंच पाणी टाकायचंच नाही आहे आपल्याला. आपली जी भाजी आहे त्याच्यातच आपल्याला चुरून घ्यायचं आहे. पहा किती मस्त पीठ भिजवल्या गेलं, आपला उंडा पण तयार झाला. याच्यात काही पाण्याचा वापर नाही केला मी, काहीच नाही. आपली भाजी जी होती तेच पद्धतशीर लागली. जर समजा तुम्हाला भाजी जर कमी वाटली तर थोडंसं पाणी पण घेऊ शकता. आता याच्यावर थोडंसं तेल लावून असा उंडा भिजत ठेवून घेऊ. आता दहा मिनटं झाले आपल्या मुंगाच्या डाळीले, तर मुंगाची डाळ आता धुवून घेऊ. तेल लावून घेतलं, आता झाकून ठेवू. चला पाहू आता आपण, आपोआपच याच्यावरचे साल्ट निघाले. हे पहा झाले ना मस्त पांढरी फटक. अशीच करायची आपल्याला मुंगाची डाळ. आता काय करतो, याच्यातलं हे पाणी काढून घेतो सर्व. पाणी काढल्याच्या नंतर याच्यात टाकू आपण थंड पाणी. थंड पाण्यानं काय होते, आपली डाळ पटकन थंडी होते आणि आपल्याला धुता येते, कारण की आपल्याला याचे फोत्र काढायचे आहेत. अशा हातानं असे केले की याचे फोत्र सर्व निघून जातात, पाहू शकता तुम्ही. हे पहा थंड पाणी टाकलं मी याच्यातनी. आता हातही पण टाकता येऊ राहिला आपल्या याच्यातनी, मुगाच्या डाळीतनी. आणि हातानं असं जास्त नाही आपल्याला असं दाबून घ्यायचं नाही आहे, कारण की डाळ मस्त भिजल्या गेली, त्याच्यासाठी अल्लादी अल्लादीच आपल्याला हातानं असं कुस करून घ्यायचं आहे. आता याच्यातलं पाणी आपण काढून दाखवतो तुम्हाला. हे पहा कसे फोत्र निघाले, सर्व निघाले ना सर्व फोत्र. आता पहा कशी पिवळी धम आपली डाळ झाली. आता गॅस पेटून घेतला मी, कढई पण ठेवली, कढई गरम झाली. आता त्यातनी तेल टाकतो, दोन माप तेल टाकून घेतलं. तेलाला मस्त गरम होऊ देऊ. तेल मस्त तपलं, आता त्याच्यात टाकू आपण मोहरी. मोहरी नाही टाकली तरी पण चालते, तसं काही नाही की मोहरी टाकलीच पाहिजे म्हणून. आता अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. आता टाकू आपण कांदा आणि फिरून घ्यायचा आहे आपल्याला लवकरच, नाही तर मग जळून जाते. त्याच्यासाठी जिरं मोहरी जे असते ना ते जळून जाते. कांदा पण मस्त फिरून घेतला, कारण की तेल मस्त तपलं. कांदा पण मस्त आपल्या भाजला गेला, परतून घेतला मस्त. आता टाक टाकायचा आहे आपल्याला मस्त लसण पण टाकून घेतला मी. आता फिरून पण झालं. आता काय करतो याच्यात हळद मीठ चटणी पावर कमी करून घ्यायचा, नाहीतर लसणचं कसं असते, लसण लय लवकर जळून जाते ना, त्याच्यासाठी मी पावर कमी केला. मीठ आपल्याला चवीपुरतंच टाकायचं आहे, कारण की मीठ आपण आधी टाकलं होतं, त्याच्यासाठी आपल्याला कमीच मीठ टाकायचं आहे. त्यातनी हळद टाकून घेतो, मसाला टाकून घ्यायचा जो तुमच्या घरी असेल तो. आणि मिरची मिरची पावडर घेतली मी टाकून, एक चिम एक चम्मच टाकायचा किंवा अर्धा चम्मच टाकायचा. आता लगेच आपल्याला आपण जे हे कापले होते ना दोडके, हे दोडके टाकून घ्यायचे आहेत आणि तेलातच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि दोडक्याचं कसं असते, दोडके लय लवकर शिजतात बरं, लगेच शिजून जातात, एका वाफेतच शिजतात. म्हणून आपल्याला हे दोडके असे बिना पाण्याचाच तेलातच आपल्याला असे फिरून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. मी पाणी नाही टाकलं. आता ठेवतो याच्यावर थोडा वेळ झाकण, असं फक्त एक मिनिटच ठेवायचं आहे आपल्याला, काही जास्त नाही ठेवायचं, कारण की आपण जो मसाला तयार केला त्यात पाणी टाकलेलं नाही, तेवढ्या पुरतं फक्त ते तेलातनी भाज्यासाठीच मी ठेवलं टाकले. तर फक्त एक मिनिटच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता काढतो झाकण, त्यात टाकू थोडंसं पाणी, कारण की मिरची पावडर जळल्यासारखा वास येते थोडा थोडा, तर आपल्याला लगेच झाकण काढून घ्यायचं आहे. आणि थोडंसं तेल टाकलं, आणखीन झाकण ठेवून देऊ.
ते दुकानातच
आता काढून घेऊ झाकण. मस्त तेला आपण जे पाणी टाकलं होतं थोडंसं, दोडके मस्त शिजल्या गेले, पाहू शकता तुम्ही. आपण तेल आणि पाणी मिक्स केलं ना तर त्यातनी मस्त वाफेनं शिजल्या गेले. आता याच्यात टाकू आपण मुगाची डाळ, मुगाची डाळ टाकून घेऊ आणि लगेच आपण फिरून घेऊ. आपल्याला फिरून घ्यायचं आहे, कारण की मिरची पावडर मसाला ज्या तेल गेला आहे ना तर ते मिक्स झाला पाहिजे, त्याच्यासाठी फिरून घेऊ. बाकी ते मिक्स झालं मस्त, कॉम्बिनेशन एकच नंबर आलं. मस्त पिवळी डाळ मुगाची आणि हिरवे मस्त दोडके एकच नंबर दिसू राहिले. आता याच्यात ठेवू आप-, याच्यात टाकू आपण कोथिंबीर कापलेली, आपण कापली होती ना मग, ते आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि फिरून घेऊ. फिरून घेतल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे याच्यातनी पाणी, गरम टाका किंवा थंड टाका, कोणतंही टाकलं तर चालते. थोड्यासारखं आपल्याला रस्सा करायचा आहे त्याच्यासाठी. तुम्हाला जर समजा सुकी करायची असली, डब्यावर द्यायची असली तर तुम्ही सुकी पण देऊ शकता. आणि मी कर-, करून राहिली थोडंसं पाणी, कारण की भात टाकला मी लेकरांसाठी, तर थोडंसं पाणी टाकून घेऊ. पाणी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी टाकलं पाणी याच्यातनी, कारण की मुंगाची डाळ आपण मग अर्धीच शिजवली होती, त्याच्यासाठी आपल्याला मुंगाची डाळ पण थोड्यासारखी शिजूनच घ्यायची आहे. आता झाकण ठेवून घेतो. चला आपली दोडक्याची रस्सा भाजी शिजेपर्यंत मस्त काय करू, आता पराठा टाकून घेऊ, कारण की पराठ्याचं पीठ पण असं आपलं मस्त भिजल्या गेलं. आता छोटे छोटे याचे असे उंडे तयार करून घेऊ. पाहू शकता तुम्ही, आपल्याला छोटे छोटेच उंडे बनवायचे आहेत, काही जास्त मोठे नाही बनवायचे. असं थोड्यासारखं पीठ लावून घ्यायचं, तुम्ही तेलही लावलं तरी पण चालते. आणि हे काल मी आहे की नाही मस्त सोया चिली सिक्स्टी फाय मस्त बनवले होते, त्याचं हे तेल आहे उरलेलं, तर काल मी केलं होतं, तर मी आज भाजीत टाकलं सकाळी, आता त्याच्या पोळ्या पण करून घेणार आहे. तर लवकरच आपल्याला हे तेल संपून टाकायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहायचा असला समजा तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता.
तर थोड्या थोडं सारखं आपल्याला पीठ पांढरं पीठ लावून घ्यायचं आहे. गॅस पेटवलेलाच आहे मी, तवा पण ठेवला आणि छोटे छोटे आपल्याला असे पराठे बनवून घ्यायचे आहेत गोल गोल. आपला पराठा पण तयार झाला, तवा पण गरम झाला. आता मध्यम पॉवर करून घेतला मी. त्याला पराठ्याला लावू थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. हातावर घेतल्यानंतर आपण टाकू आता तव्यावर. तव्यावरही थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आधी टाकलं तरी पण चालते, पण तवा जास्त तपला होता म्हणून मी आधी काही टाकलं टाकलं नाही. तस पराठा आपल्याला गोल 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 करून घ्यायचा आहे. आता वरचा पण पराठा मस्त झाला असं वाटू राहिलं मला, कारण की तवा मस्त तपला होता आपला. वरून पण आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे आणि परतून घेऊ. झाला ना मस्त, काहीच नाही जळला, कारण की मी पावर कमी केला होता. आपल्याला वरून असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि जर समजा तुम्हाला हाताने चटके लागत असतील तर तुम्ही असे चम्मचनं किंवा असं जे काही असेल तुमच्याजवळ असं सराटा बिराटा तर असं थोडंसं दाबून घ्यायचं, कारण त्यानं काय होते पटकन आपली आपला पराठा तयार होऊन जाते. पाच सकाळची भाजी उरली होती, गेली का वाया? काहीच नाही गेली वाया. फक्त असं काही काही बनवून द्यायचं, माझ्या लेकराला लई आवडते एका परी. पण माझी विदर्भातली भाषा तुम्हाला कशी वाटली, समजते की नाही समजत, फक्त कमेंट करून नक्की सांगा. आपला पराठा मस्त तयार. आता दुसरा पण पराठा मी तसाच भाजून घेतो, तेल टाकून घेतो, नाही टाकला तरी पण चालते. आपली dodkyachi bhaji पण मस्त शिजली. आता बंद करून घेऊ गॅस. असं काही नाही बरं बा पराठ्यासोबतच dodkyachi bhaji खाल्ली पाहिजे तसं काहीच नाही आहे. भाजी उरली होती म्हणून मी पराठे बनवले. आपल्या पोळीसोबत भाकरसोबत खाल्ली तरी चालते. चला आपले आता पराठे पण तयार झाले, पाच पराठे तयार झाले. आता लेकरायला बोलावतो, मस्त त्याला खायला देतो. आता हे पराठे तुम्ही तसेही खाल्ले तरी चालतात, म्हणजे बिना भाजीचे, आणि भाजीसोबत किंवा कायच्यासोबत तुम्हाला खायचे असले तरी चालतात. चला आता लेकरायला बोलावतो मी.
स्टार्ट.
झाले आपले मस्त गोबीचे पराठे तयार आणि त्यात मी टमाटो सॉस पण घेतलं मी. आता लेकराची बसली पंगत, त्याला देतो ना आता पराठे खायला. चला खा रे लेकर हो, कोण कोण खाते तर.
हे काय आहे? सॉस आहे ते.
टोमॅटो सॉस आहे ना खाणं, पाय बरं कसं झालं तर. मी पण एक घास खाऊन पाहतो कसं झालं तर. भाजीसोबत खाल्ले तरी पण चालते.
अगं ते असतात ना ते गोल गोल, ते टाकत ते आहे ना ते सॉस.
एकच नंबर झाले. भाजी वाया नाही गेली आणि काहीच नाही. खा आता पटपट.
मी अर्धं खाल्लं बा. टमाटोचं सॉस आहे ना.
अर्ध खाल्ला खाणं ले.
मस्त.
या मस्त पराठे खायसाठी. मग व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की.